नमस्कार. बालकांशी संवाद आणि वर्तन यासाठी मार्गदर्शक तत्वे. तुम्हाला आता काही वाक्य ऐकू येतील, ती अगदी लक्षपूर्वक ऐका बरं का. ए, आरडाओरडा करत इकडे तिकडे पळू नका रे. आता आपण एक गोल करून बसूया. बघ, ती तुझ्यापेक्षा किती छान काम करते. हे काम करताना तुला मजा आली का? बघूया सर्वात आधी कोणाचं काम पूर्ण होतंय. भरभर कर जरा. चला आता आपण सगळ्यांनी मन लावून हे काम पूर्ण करूया. वर्गात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने यापैकी कोणकोणती संवाद पद्धती योग्य ठरेल हे ठरवा किंवा वहीत लिहून काढा. तुम्ही आता काही वाक्य ऐकलीत. काही वाक्य ही सकारात्मक आहेत तर काही नकारात्मक. बालकांशी कसे बोलावे? नकारात्मक पद्धतीपेक्षा सकारात्मक पद्धतीने थेट आणि दिशादर्शक सूचना द्याव्यात. सर्वसाधारण सकारात्मक सूचना ह्या चटकन समजतात आणि सहजपणे स्वीकारल्या जातात. बालकांनी काय करू नये ह्यापेक्षा काय करावे हे त्यांना सांगणे ही चांगली कल्पना आहे. करू नकोस असे शब्द वापरण्यापेक्षा हे कर असे सांगणे जास्त सोपे असते. उदाहरणार्थ, वर्गात फिरू नकोस, गोंधळ करू नकोस असे सांगण्यापेक्षा खाऊ खाण्यासाठी गोल करून बसा हे सांगणे जास्त योग्य आहे. स्पर्धा व तुलना करून बालकांना प्रोत्साहन देणे टाळा. उदाहरणार्थ, तुझ्यापेक्षा ती बघ किती सुंदर नाच करते किंवा चला बघूया कोण बरं सर्वात आधी काम संपवणार अशी वाक्य वापरू नयेत. बालकांच्या हातात परिस्थिती देऊ शकत असाल तेव्हाच त्यांना निवडायला वाव द्या. उदाहरणार्थ, ताई, आता तुम्हाला काय करायला आवडेल? मुलं, आम्हाला आता वर्गाबाहेर खेळायला आवडेल. ताई, पण बाहेर तर आता खूप ऊन आहे. या संवादाऐवजी ताई मुलांना वर्गामध्ये करण्याच्या कृतींबाबत पर्याय देऊ शकते. उदाहरणार्थ, तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडेल की ठोकळ्यांशी खेळायला आवडेल?
तुमचा आवाज हा एक शैक्षणिक साधन आहे. तुम्ही इतर लोकांशी ज्याप्रमाणे बोलता त्याचप्रमाणे बालकांशी बोला. बालकांनी आपले ऐकावे असे वाटत असेल तर बालकांच्या पुरेसं जवळ जाऊन बोला. त्यांच्याशी सर्वसामान्य आवाजात बोलावे. आवाजाचे नियंत्रण करण्यास शिकावे आणि बालकांनी अनुकरण करावे यासाठी चांगल्या शैली वापरण्याचा प्रयत्न करावा. बऱ्याचदा आवाज आणि आवाजाची पट्टी नियंत्रित ठेवणे प्रभावी ठरते. शब्द व आवाजाचा पोत असा वापरा जेणेकरून बालकाला विश्वास आणि सुरक्षित वाटेल. उदाहरणार्थ, बालकाला एखादी कृती करायला भीती वाटत असेल, जंगल जिमवर चढायला भीती वाटत असेल, तर तू चढ, मी तुझ्याजवळ उभी आहे, तुला काहीही होणार नाही असे आश्वासन द्यावे. बालकांवर ओरडण्यापेक्षा अंगणवाडी ताईचा आवाज शांत पण ठाम असावा. उदाहरणार्थ, तुला साधं रांगेत उभं राहता येत नाहीये, याऐवजी बालकांना रांगेत उभं राहण्यास मदत करावी. अशा पद्धतीने तुला पुढच्या वेळेस रांगेत उभं राहायचं आहे बरं का, असे सांगावे. बालकांना सतत आदेश किंवा ऑर्डर देऊ नये. उदाहरणार्थ, ए इकडे ये आणि खुर्ची उचलून ठेव पाहू. याऐवजी खुर्ची उचलून कोपऱ्यात ठेवलीस तर तुम्हाला खेळायला जागा होईल. समान मूल्य असलेल्या व तितकीच आवड असलेल्या दुसऱ्या गोष्टींकडे बालकाचे लक्ष वळवणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, उंच मनोरा रचण्यासाठी एखादं मूल खुर्ची खेचत असेल तर त्याऐवजी त्याला एखादा मोठा ठोकळा किंवा बॉक्स घे हे सांगणं योग्य ठरेल. बालकांची वागणूक बदलण्यासाठी त्यांच्या स्वाभिमानाला धक्का लागेल असे शब्द वापरू नयेत. उदाहरणार्थ, तू ऐकत का नाहीस, तुला काही अक्कल आहे की नाही? बालकांवर कोणताही शिक्का मारू नये. अपशब्दांचा वापर कधीच करू नये. उदाहरणार्थ, तू माठ आहेस, तुला साधे मणी ओता येत नाहीत, अरे ठोंब्या उठ, जा जाऊन तिकडे बस कोपऱ्यात, यासारखी वाक्य कधीच वापरू नयेत. तुमच्या वर्गात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणकोणती सकारात्मक कृती करणे योग्य ठरेल बरं? मुलांकडे पाठ करून काम करत बसणे, सगळ्या मुलांकडे तोंड होईल अशी बसण्याची जागा निवडणे. एखादं मूल जर हातात नीट कात्री धरण्यासाठी धडपडत असेल तर जर तुला हवं असेल तर कात्री कशी धरायची ते मी तुला दाखवते असं म्हणता येईल. बालकांच्या सर्व प्रगतीची नोंद वर्षाच्या एकदम शेवटी करणे. रोज वर्गनिरीक्षण करून लक्षात आलेल्या मुद्द्यांबद्दल, बालकांच्या प्रगतीबद्दल किंवा विशेष गोष्टींबद्दल नोंद लगेच करून ठेवणे. वर्गातील सर्वसाधारण कृतींचे नियम सतत बदलत राहणे. वर्गातील सर्वसाधारण कृतींच्या नियमात निश्चितता आणि सातत्य असणे. पावसाळ्यामध्ये दरवाजाजवळ पाय पुसणे ठेवणे. कागदांच्या वस्तू किंवा प्रतिकृती करताना शेवटी तयार झालेल्या वस्तूच्या सुबकपणाला महत्त्व देणे. कागदांच्या वस्तू किंवा प्रतिकृती करताना घडी घालणे, जुळवणे, कापणे यासारख्या त्यातील विविध पायऱ्या व्यवस्थित करता येत आहेत याला महत्त्व देणे. सृजनशील कृती करत असताना बालकांना समोर कोणतीही आकृती, प्रतिकृती किंवा मॉडेल ठेवणे टाळावे. उदाहरणार्थ, मी एक झाड काढलं आहे, आता तुम्ही हुबेहूब तसंच झाड काढायचा प्रयत्न करा बघू, असं सांगितलं तर ह्या गोष्टीचं मुलावर दडपण येऊ शकतं आणि त्यांच्या सृजनशीलतेला आणि कल्पनाशक्तीला अजिबात वाव मिळत नाही. कोणतीही कृती घडत असतानाची प्रक्रिया ही त्या कृतीच्या फलितापेक्षा जास्त महत्त्वाची असते. जेव्हा खरोखर मदतीची आवश्यकता असते तेव्हाच मदत करावी. बालकांमध्ये स्वावलंबनाला मदत होईल इतकेच सहाय्य करावे. एखादे बालक संथ गतीने एखादी कृती करत असेल आणि केवळ ती कृती लवकर पूर्ण करायची म्हणून त्याला मदत करणे टाळा. उदाहरणार्थ, बुटाची नाडी बांधताना वेळ लागला तरी चालेल, पण ही कृती त्यांनाच करू द्यावी. बालकांची सुरक्षितता व आरोग्य याला नेहमी सर्वप्रथम प्राधान्य द्यावे. बालकांचे निरीक्षण सहज होईल अशा ठिकाणी ताईंनी वर्गाच्या आत किंवा वर्गाबाहेर प्रत्यक्ष बालकांसोबत असावे. एखादी दुर्घटना किंवा अपघात होण्याआधी संभाव्य धोका लक्षात घेऊन अंगणवाडी ताईने काळजी घ्यावी. उदाहरणार्थ, अंगणवाडीच्या परिसरात काचेचे तुकडे, ठेच लागेल असे दगड किंवा इतर वस्तू लगेच हटवणे गरजेचे आहे. बालकांचे नियमितपणे निरीक्षण करावे व टिपणे काढावीत, जेणेकरून बालकांची रुची, त्यांना आवडणाऱ्या कृती आणि वर्तन समजायला सोपे जाते व त्या पद्धतीने आखणीही करता येते. बालकांच्या कुटुंबातील आणि समाजातील विविध अनुभवांना वर्गात स्थान मिळावे. उदाहरणार्थ, स्थानिक गाणी, कथा, खाद्यपदार्थ, कपडे, कला, संगीत हे बालकांच्या अध्ययन अनुभवाचा अविभाज्य भाग असला पाहिजे. मर्यादा या स्पष्टपणे सांगाव्यात आणि सातत्याने आवश्यक तिथे त्या पाळल्या जाव्यात. उदाहरणार्थ, जिना चढताना उतरताना काळजी घेणे, धक्काबुक्की न करणे इत्यादी. यावर आधारित स्वाध्याय आता आपण करूया. सकारात्मक वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने खालील कोणती कृती करणे योग्य ठरणार नाही? आण, मीच तुला कात्रीने पटकन कापून देते. तुला हवं असेल तर कात्री कशी धरायची ते मी तुला दाखवते. बालकांच्या सर्व प्रगतीची नोंद वर्षाच्या एकदम शेवटी करणे. रोज वर्ग निरीक्षण करून लक्षात आलेल्या मुद्द्यांबद्दल बालकांच्या प्रगतीची आणि विशेष गोष्टींची नोंद लगेच करून ठेवणे. वर्गात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने यापैकी कोणती कृती करणे योग्य ठरणार नाही यावर विचार करा. वर्गातील सर्वसाधारण कृतींचे नियम सतत बदलत राहणे. वर्गातील सर्वसाधारण कृतींच्या नियमात निश्चितता आणि सातत्य असणे. कागदाच्या वस्तू किंवा प्रतिकृती तयार करताना शेवटी तयार झालेल्या वस्तूंच्या सुबकपणाला महत्त्व देणे. शांत बसा असे ओरडून सांगणे. वर्गात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने वरीलपैकी कोणती कृती करणे योग्य ठरणार नाही याच्यावर विचार करा. धन्यवाद.